शुभ सकाळ मित्रांनो, SWARNIM KOKAN पेजमध्ये पुन्हा एकदा तुमचा सहर्ष स्वागत. तर आजची सकाळ आणि आजचा खास व्लॉग असा तो असा भुईचाफ्यावरती. निसर्गाची अनमोल देणगी भुईचाफा. अतिशय सुंदर मंद सुगंध आणि ह्या झाडाची एक आगळीवेगळी रीत असता, ती म्हणजे जेव्हा ह्या कंदांका पानं असतात तेव्हा फुलं नसतात आणि ज्यावेळी फुलं असतात तेव्हा पानं नसतात. आणि मे महिन्यामध्ये किंवा एप्रिल मे महिन्यामध्ये पाण्याशिवाय हे कंद ॲटोमॅटिकली जमिनीतून वरती येतात आणि फुलतात आणि ह्याका भुईचाफा असं म्हटलं जातं. आणि माझ्या आईची ही आवडती फुलं असत. आज बघा आईने आमच्या काय म्हणलो हा आबोलीचं गजरो. आणि आई आमची फुलांका खूप हावरी असा, ही फुलं लगेच काढून टाकता. काल तिने काढलेली फुलं मी सांगितली आज काढू नकोस म्हणून, आपणाक एक व्हिडिओ तयार करूचो असा, त्यामुळे ही फुलं या जागेवरती राहिली. आई फुलं काढून देवाक वगैरे घालता किंवा माळता वगैरे. तर मित्रांनो, अख्ख्या विश्वामध्ये वेगळेपण जपणारी पृथ्वी हो आपलो एकमेव ग्रह असा. जसं की या ठिकाणचे प्राणी पक्षी यांका हवे असलेला अनुकूल वातावरण सुद्धा पृथ्वीने अगदी व्यवस्थितपणे केलेला असा. आणि त्याचपैकी एक आगळा वेगळा आश्चर्य ता म्हणजे भुईचाफो. कारण भुईचाफ्यासाठी आगळा वेगळा वातावरण म्हणजे एक विचार करा, बिन पाण्याशिवाय हे कंद मे एप्रिल म्हणजे उन्हाळ्यामध्ये कशा प्रकारे जमिनीतून वरती येतात आणि त्याच्यामधून फुला फुलतात, असं नाही हा खूप प्रचंड मोठं आश्चर्य. आता झाड म्हटला की प्रत्येकाक वाटतं एका खोड पानं फुलं ह्या सगळं असतला, पण भुईचाफ्याच्या कंदांका खोड वगैरे काहीच नसता. याचे कंद हे जमिनीमध्ये असतात आणि मे एप्रिल महिन्यामध्ये हे कंद ॲटोमॅटिकली कोंब फुटून बाहेर पडतात पाण्याशिवाय. मित्रांनो, भुईचाफा ह्या फुलाकडून आपणाक बराच काही शिकण्यासारखे असता, जसं की आपला अस्तित्व कायमस्वरूपी टिकून ठेवणं. पावसाळ्यामध्ये भुईचाफ्याच्या कंदांका आपणच पाना फुटू लागतात आणि जसजसं पावसाळा संपता तशी ही पानं पूर्णपणे सुकली जात, सुकून त्याचे फक्त कंद जमिनीमध्ये राहतात. म्हणजे भुईचाफो आपलं अस्तित्व ह्या कायमस्वरूपी टिकून ठेवता. मित्रांनो, वसुंधरेच्या पोटातून उमलणारे आगळेवेगळे वेगवेगळी फुलं किंवा प्रजाती तुमका माहितीच असतले आणि त्याच्यापैकीच ही आगळी वेगळी प्रजाती ती म्हणजे भुईचाफ्याचे कंद. भुईचाफ्याचा फूल एकदम बघण्यासारखे असता. शुभ्र पांढऱ्या पाकळ्यांवरती जांभळट रंगाच्या छटा. ह्या फुलाच्या पाकळ्यांचो नाजूकपणा आपणाक डोळ्याने सुद्धा अलगदपणे दिसू लागता आणि याचो मंद सुगंध आजूबाजूचं वातावरण सुगंधित करून टाकता. आता फूल किंवा चाफा म्हटलं की त्याका सुगंध असतलोच, पण ह्याचो सुगंध त्याका कुठल्या प्रकारचो अपवादच नाही. अशा प्रकारचा सुंदर ह्या नाजूक फूल आणि मंद सुगंध आजूबाजूचं वातावरण अगदी प्रफुल्लित करून टाकता.
जुन्या काळची लोक भुईचाफ्याचे कंद वरती इले की त्याका आजूबाजूक शेणाने सारवून त्याच्या भोवती रांगोळी काढीत असत. मी लहानपणी बघितलंय की माझी आई सुद्धा याच्या भोवती रांगोळी आणि शेणाने सारवून याची पूजा करीत असे. तर मी तिका एकदा सहज म्हणून विचारल्यावरती आईने सांगितलं की ह्या आपणाक भूमिमातेने दिलेला एक प्रकारचा वरदान असा, त्यामुळे त्याच्या आपण जतन करून त्याची पूजा करूक होई. आता ह्यो भाग झालो त्याच्या सुंदरपणाचो, नाजूकपणाचो आणि मंद सुवासाचो. याच्या व्यतिरिक्त सुद्धा याचे जे कंद असत हे बहुगुणी आणि औषधी पण असत. जसं की ज्यावेळी गालगुंड येणं किंवा इतर काही गोष्टी शरीरावरती स्किनचे प्रॉब्लेम्स याच्यासाठी याचे कंद भरपूर उपयोगी असत. तुम्ही गुगलवरती जाऊन ह्या सगळ्या गोष्टी वाचून बघू शकता की याचे बहुगुण काय काय असत. चला तर मित्रांनो, हे अशा प्रकारचे भुईचाफ्याचे कंद आणि अशा प्रकारची आगळेवेगळे विविध फुलं आपण कायमस्वरूपी जपूया. ह्याची जपणूक इतर कोणी लोकांसाठी नाही तर स्वतःसाठी आणि स्वतःचं जीवन आनंदी करण्यासाठी. धन्यवाद.